नमस्कार मित्रांनो, आपल्या R medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत खोकल्यावर घरगुती उपाय. तर आपल्याला काय काय करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर सर्वप्रथम आपल्याला मध आणि आले घ्यायचं आहे. तर आल्याचा आपल्याला रस काढायचा आहे. तर आलं मिक्सरमध्ये टाकून त्याला व्यवस्थित एखाद्या कापडी ह्याच्यामध्ये गाळून घेऊन त्यातून रस काढून तो मधामध्ये मिक्स करायचा आहे आणि तो आपल्याला प्यायचा आहे. तर असं केल्याने आपल्याला जो लागलेला जो खोकला आहे तो कमी होण्यास मदत होते. त्यानंतर दुसरं आपल्याला असं करायचं आहे की आपल्या घरी सर्वांच्या घरी दूध असते किंवा नसेल तर बाहेर तुम्ही आणू शकता. तर दुधामध्ये आपल्याला दूध गरम करायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायचं आहे. हळदीचं दूध करून आपल्याला ते प्यायचं आहे. असं केल्याने तुमचा जो खोकला आहे तो कमी होण्यास मदत होते. त्यानंतर आपल्याला तिसरं, आपल्या घरी तुळशीचे झाड सर्वांच्या घरीच असते. तर आपल्याला काय करायचं आहे, गरम पाण्यामध्ये तुळशीचे चार पाच पानं टाकून ते पाणी गरम करायचं आहे, म्हणजे उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर नॉर्मल गरम असताना ते आपल्याला प्यायचं आहे. तर असं केल्याने आपला जो खोकला आहे तो कमी होतो. तर अशा प्रकारे खोकला कमी करण्यासाठी तुम्ही घरगुती उपाय करू शकता आणि याचा रिझल्ट नक्कीच तुम्हाला येईल. तर तुम्ही एकदा करून तर पहा, तुम्हाला जर रिझल्ट आला तर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर आजची माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.